जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलचे 5 Lakh Subscribers complete झाल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींचे खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. तुम्ही आम्हाला जो आतापर्यंत इथपर्यंत पोहोचण्यासाठी जो सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे एवढं सगळं एवढ्या लवकर होणं, 3.5 वर्षामध्ये एवढं सगळं होणं पॉसिबल झालेलं आहे. तर या आनंदामध्ये तुमच्या सगळ्यांचाही तेवढाच वाटा आहे जेवढा आमचा आहे. त्याच्यामुळे tikkar मराठीने तुमच्यासाठी एक ऑफर ठेवलेली आहे. तर याच्यावर काय ऑफर आहे? तर आपली tikkar मराठीची जी बॅच आहे, शौर्य बॅच, पोलीस भरतीसाठी बेसिक टू ऍडव्हान्स शिकवली जाणारी बॅच आहे. तर या बॅचवर ऑफर आहे की ही बॅच आता तुम्हाला फक्त आणि फक्त 799 रुपयाला भेटणार आहे. 799 ला आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आपले जे लाईव्ह लेक्चर रोज 4 तासाचे होत आहेत, तर हे सगळे 4 तासाचे लाईव्ह लेक्चर तुम्ही एक वर्षभर रेकॉर्डेड स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. ज्यांना ज्यांना 799 ची बॅच पाहिजे त्या विद्यार्थ्यांसाठी अजून ऑफर आहे. काही काही विद्यार्थ्यांचं असं असतं की मॅडम, आम्हाला एकाच याच्यामध्ये नाही समजत, आम्ही एकदम फ्रेशर आहोत. मग त्या विद्यार्थी मित्रांसाठी आपल्याकडे आहे की ही बॅच तुम्हाला 1199 रुपयाला भेटणार आहे. मग त्याच्यामध्ये आपले जे 4 तासाचे रोजचे लाईव्ह लेक्चर होत आहेत, तर हे सगळे लाईव्ह लेक्चर तुम्ही 1.5 वर्ष तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग स्वरूपात सगळे 3-3.5 महिने जी लाईव्ह बॅच चालेल ती बॅच तुम्ही 1.5 वर्ष तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. आणि त्याच्यानंतर एकदमच अभ्यासामध्ये कच्चे किंवा नुकतीच 12वी झालेला आपण याच्यामध्ये म्हणू शकतो, तर त्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे की मॅडम, आम्हाला 1-2 वर्ष तरी बेसिक कन्सेप्ट क्लिअर करण्यामध्ये सगळ्या विषयांचे जातील, मग त्यांच्यासाठी महत्वाची ऑफर आहे ती म्हणजे आपली हीच शौर्य बॅच, बेसिक टू ऍडव्हान्स शिकवली जाणारी बॅच ही तुम्हाला 1499 ला भेटेल. मग याच्यामध्ये फीचर काय एक्स्ट्रा आहे, तर ही बॅच 3.5 महिने लाईव्ह चालेल, त्याच्यानंतर 2 वर्ष तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग स्वरूपात राहणार आहे. तर आता तुम्हाला ठरवायचं की या 3 ऑफर मधली तुम्हाला कुठली ऑफर परवडेल. ज्यांना फक्त रिव्हिजन करायची, बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाल्यात, काही काही टॉपिक रिव्हिजन बाकी आहे, त्यांच्यासाठी 799 ची बॅच एकदम बेस्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जे थोडीफार रिव्हिजन झाली आहे 1199, जे एकदमच फ्रेशर आहेत, 2 वर्ष तुम्हाला ही बॅच भेटतीये फक्त 1499. याच्यामध्ये सगळे विषय अवेलेबल आहेत, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान, बेसिक टू ऍडव्हान्स शिकवले जातात. PDF सगळ्या विषयांचे भेटणार आहेत तुम्हाला, पुस्तकं सगळे ई बुक स्वरूपात भेटणार आहेत, सगळ्या PYQ चा अभ्यास तुमचा याच बॅच मध्ये करून घेतला जाणार आहे. हे सगळं तुम्हाला भेटतंय या ऑफरमध्ये. ज्यांना ज्यांना पाहिजे ऑफरचा फायदा घ्यायचा आहे, ही ऑफर लिमिटेड आहे.
1 जुलै ते 10 जुलै पर्यंत ही ऑफर तुम्हाला मर्यादित आहे. या 10 दिवसामध्येच तुम्हाला या ऑफरचा फायदा घेता येईल. अन्यथा तुम्ही जर 11 जुलैला बॅच घ्यायला गेले तर तुम्हाला पहिली फी जी 1200 होती आणि ती फक्त एक वर्षभर रेकॉर्डिंग स्वरूपात वाली, ती तुम्हाला घ्यावी लागेल. तर विचार करायचा आता सगळं तुमच्याच हातात आहे. ठीक आहे, ऑफर देण्याचं काम tikkar मराठीने केलंय, तुमचाही तेवढाच वाटा आहे 5 लाख सबस्क्रायबर होण्यामागे आणि आमचाही तेवढाच आहे, बरोबर की नाही? मग आता ही बॅच जर तुम्हाला पाहिजे तर tikkar marathi ऍप आहे आपली प्ले स्टोअरला. प्ले स्टोअरला जाऊन tikkar marathi टाईप करा, डाउनलोड करा, मग बॅच परचेस करा. किंवा इथं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, ऍप डाउनलोड होऊन जाईल, बॅच परचेस करून घ्या. जरी काही नाही समजलं किंवा गोंधळ होत असेल, ही ऑफर घेऊ का ती ऑफर घेऊ, या ऑफरवर क्लिक करायचे दुसरीच ऑफर क्लिक होती, असं काही होत असेल तर आपला ऑफिस नंबर आहे 8233007373. या नंबरवर कॉल करायचा आहे तुम्हाला. मॅडम तुम्हाला व्यवस्थित गाईड करतील आणि योग्य त्या ऑफर पर्यंत तुम्ही नक्की पोहोचाल. Wish you all the best. Jai Hind.